श्री स्वामी समर्थ मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करते, स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहणार आहोत की अंगारिका चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच पंचवीस जून रोजी मंगळवारी गणपती बाप्पाचे पूजन कसे करावे व या दिवशी उपवास कसा करावा, काही सेवा आहेत गणपती बाप्पांच्या त्या कशा कराव्या, या सर्व गोष्टींची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्याच्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रत्येक महिन्यात दोन वेळा चतुर्थी योग असतात. ती हे व्रत भगवान गणपती बाप्पांना समर्पित आहे. शुक्ल पक्षावर पडणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात व कृष्ण पक्षावर येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. जेव्हा ही चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारिका चतुर्थी असे म्हणतात. गणपती देवांना खुश करण्यासाठी हे व्रत करतात. दिवसभर आपल्याला उपवास करून रात्री चंद्रोदय झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाचे पूजन करून मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे व उपवास आपल्याला इथे सोडायचा आहे किंवा जेवण करून घ्यायचं आहे. या दिवशी गणपती बाप्पांचे मंदिरात जाऊन दर्शन नक्की करावे. जर तुम्हाला संकष्टी व्रत चालू करायचे असेल तर या अंगारिका चतुर्थीपासून तुम्ही हे करू शकता. या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. जसा मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे तशीच पूजा तुम्हाला करायची आहे व हळद कुंकू अक्षदा फूल या दिवशी आवर्जून तुम्हाला जास्वंदाचं एक फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. व सर्वात महत्त्वाचं एकवीस किंवा अकरा दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पण या दिवशी करायचे आहेत. त्याची एक तुम्हाला जुडी बांधायची आहे व तीच जुडी तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. शक्य असल्यास एकवीस दुर्वांची जुडी करावी. ओम गण गणपती नमः या मंत्राचा तुम्ही जाप करायचा आहे. गणपती बाप्पाचे पूजन करताना या मंत्राचा जाप तुम्हाला करायचा आहे. या दिवशी शक्य असल्यास गूळ खोबऱ्याचे मोदक तुम्हाला करायचे आहे. गणपती बाप्पाचं विधिवत पूजन केल्याच्या नंतर तुम्हाला कथा करायची आहे. कथा या दिवशी आवर्जून करा. एरवी तुम्ही संकष्टी चतुर्थीला कथा नसाल करत तर अंगारिका चतुर्थीला कथा तुम्ही करायचीच आहे. कथा झाल्याच्या नंतर गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे व नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला चंद्रदेवताला अर्घी या दिवशी द्यायची आहे. त्यांची पूजा तुम्ही करून घ्या व नंतर उपवास सोडून घेतला तरी चालेल. या अंगारिका चतुर्थीचं महत्त्व काय आहे, का ही अंगारिका चतुर्थी मानली जाते ते आपण पाहू. गणेश पुराण या ग्रंथात दिलेल्या कथेनुसार अंगारक या भारतराज ऋषीपुत्राने कठोर तप करून गणपती बाप्पांना प्रसन्न केले होते. गणपती बाप्पांनी अंगारकला वर दिला होता की तुझे नाव अंगारक हे लोकस्मरणात राहील. ज्या दिवशी गणपती बाप्पांनी अंगारक या ऋषीपुत्राला वर दिला तो दिवस चतुर्थीचा होता. या कथेनुसार अंगारिका चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट आपल्यावर येत नाही, आले तरी ते जास्त काळ आपल्यावर टिकून राहत नाही.
कथेत आलेला अंगारक हा आकाशात दिसणारा मंगळ ग्रह. गणपती बाप्पाने मंगळाला असा वर दिला की ही चतुर्थी तुझ्या नावाने जो व्यक्ती करन त्याच्या आयुष्याचं कल्याण होईल व जो व्यक्ती ज्या इच्छेने ही चतुर्थी करन ती देखील इच्छा पूर्ण होईल. त्या दिवसापासून अंगारिका चतुर्थीला विशेष महत्त्व दिले गेलेले आहे. अंगारिका चतुर्थीचे व्रत करणाऱ्याला वर्षभर संकष्टी चतुर्थीचे लाभ मिळतात. कारण तुम्ही जर वर्षभर संकष्टी चतुर्थी नाही करू शकला तर ही एक अंगारिका चतुर्थी नक्की करा. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान गणेश हे बुद्धीचे सर्वोच्च देवता आहेत. सर्व अडथळे आपले दूर करणारे मानले जाते. या दिवशी गणेशाच्या पूजनामध्ये दुर्वा वापरल्याने आर्थिक उणीव आपली दूर होते. आपल्या कामात आपल्याला यश मिळू लागते. आपल्याला धनप्राप्ती देखील होते. नारद पुरा पुराणानुसार या दिवशी गणपती बाप्पांचं पूजन केल्याने सुख व सौभाग्य आपलं वाढतं. घर परिवारामध्ये येणारे जे अडथळे आहेत ते देखील दूर होतात व तुमची जी रखडलेली शुभ कार्य आहेत ती देखील पूर्ण होतात. या चतुर्थीमध्ये चंद्राचं दर्शन करून अर्घ्य दिल्याने गणेशाच्या दर्शनाचे पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे गणपती बाप्पाचं पूजन झाल्याच्या नंतर चंद्र चंद्रदेवताचं अर्घ्य देऊन पूजन नक्की करावं व नंतरच तुम्हाला ह्या उपवासाची सांगता म्हणजे हा उपवास सोडून घ्यायचा आहे, तुम्हाला जेवण करायचं आहे. जर तुमची धनाची इच्छा असेल तर तुम्हाला हिरव्या रंगाच्या गणपतीचे पूजन या दिवशी करायचं आहे. किंवा तुमच्या घरामध्ये एखादा आजार असा असेल की तो कसाही करून दवाखाना करून नीट होत नसेल तर आजारी असले असेल त्यांना लाल गणपतीचं पूजन या दिवशी केल्याने लाभ होणार आहे व तुम्हाला या दिवशी गणपतीचं पूजन केल्याने तुमच्या आजारपणापासून मुक्तता देखील मिळणार आहे. त्याच्यामुळे आजारी असलेल्या व्यक्तीने लाल रंगाच्या गणेशाचं पूजन करणं या दिवशी अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. व या आता उपवासामध्ये काय खावं तर तुम्ही फळं खाऊ शकता, ज्यूस घेऊ शकता किंवा दूध पिऊ शकता. शक्य असेल खजूर, राजगिऱ्याचे लाडू तुम्ही खाऊ शकता. या दिवशी शक्यतो मीठ खाणं टाळावं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.